शरदचंद्र पवार सभागृह हो मंचर येथे रोटरी क्लब ऑफ मंचर आयोजित माझ्या स्वप्नातील मंचर या विषयावर इच्छुक भावी महिला नगराध्यक्ष यांच्याबरोबर चर्चासत्र रोटरी क्लबने केले आयोजित कुमारी रजनीगंधा राजाराम बानखिले जागृती किरण महाजन प्राची आकाश थोरात नाजवीन राजू इनामदार मोनिका सुनील बानखिले नगराध्यक्ष पदासाठी हे इच्छुक महिला उमेदवार आहेत

सर्व मतदारांनी जनमत मिळण्यासारखं आहे आणि तो कौल लोकांनी तुम्हालाच का द्यावा लोकांनी तुम्हालाच का मतदान करा जे आपलं शोध मतदान आहे त्या सगळ्या मतदारांना मी सांगू इच्छिते की मी

तर त्याच्यामधला पस्तीस टक्के मतदार हा युवा आहे

त्यानंतर मी दोन वर्ष जॉब केला नेटसन कम्युनिकेशन मध्ये तिथे मी स्वतः बायो फर्टिलायझर्स आणि बायो पेस्टिसाइड यांचं फॉर्म्युलेशन बनवलं त्यांचं उत्पादन प्रोडक्शन केलं त्याच्यानंतर तिथे माझे एक बुरशीनाशक पुणे युनिव्हर्सिटीची त्यामध्ये मी उत्तीर्ण झाले पास झाले आणि त्यानंतर मी पी एच डी लाडमिशन घेतलं आता मी सध्या पी एच डी बायोटेक्नॉलॉजी करत आहे मॉडेल कॉलेज मॅनेजमेंट मध्ये माझा विषय हा अँटीबायोटिक आहे जो एक ज्वलंत विषय आहे माझं काम की स्टेपाला बॅक्टेरियावरती आहे जे की आपल्या माणसांमात्रे सत्तर ते पंच्याहत्तर एवढे इन्फेक्शन कॉज करतात असतील आणि युरिनेटी रॅक इन्फेक्शन असतील तर त्याच्यावरती संशोधन करण्याचं योगदान मला करण्याचं मिळालं त्यामध्येच सांगायचं झालं तर पळसा हे सगळं शैक्षणिक छान झालं आता थोडंसं पाठव्या

मला अपेक्षित प्रश्न आला जो बोला नाही त्याच्यावर बोललं गेलं पाहिजे मला असं वाटत एखाद्या परिसरात एक चांगला रस्ता आला की तिथलं जीवनमान उंचावत त्याच रस्त्यावर जर धंदे असतील तर मग ते जीवनमान घासळत चांगल्या रस्त्यावर चांगले उद्योगधंदे येतात आणि मग त्यामुळे परिसर चांगला वाटतो मंजर शहराचं काय कुठल्याही शहराचं वैभवाचं प्रतीक म्हणजे तिथले अंतर्गत रस्ते असतात आज मंजर शहरात रस्त्याची समस्या कशी आहे त्याच्याकडे तुम्ही कसं पाहता आणि भविष्याच्या दृष्टिकोनात या रस्त्यांवर काय उपाययोजना आहेत तुम्ही नजरपेक्षा झाला तर याच्या माध्यमातून तुम्ही सांगा आपण घरपट्टी

जो कामाचा दर्जा आहे तो मेंटेन केलं ना हे फार म्हणतात आज तुम्हाला हे फार महत्वाचे ठरतात रस्ता बनवण्यासाठी रस्ता टिकवण्यासाठी तर ते जे मटेरियल असतात त्याच्यावरती बारकाईने लक्ष दिलं पाहिजे मंदर त्याला थेक प्रश्न विचारते मग तुम्हाला असं वाटतंय का, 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 का की हे खड्डे खर तर कोणामुळे झाले त्याचा जर प्रश्न झाला निर्माण तर लोकप्रतिनिधी याला जबाबदार आहेत त्याला प्रशासन जबाबदार आहे तुमच्या दृष्टीने काय वाटते काय अभ्यास सुरेश सराकडे बोलूयात हो मुंदाकडे बोलूयात हो अजून एक सांगूस त्यांना मी इंडियन एक्सप्रेस मध्ये वाचलं होतं राजेश राठोड नावाचे व्यक्ती आहेत त्यांनी पेटंट पेटेंट त्यांनी फॅटाचा आहे सरफेस टेक्नॉलॉजी मध्ये तर त्यांनी सरफेस टेक्नॉलॉजी सरफेस सरफेस तंत्राचं तर त्यांचं पेटेंट मध्ये त्यांनी तीन केमिकल्स वापरले आहेत ज्यांनी जे खड्डे आहेत हो ज्यांनी खड्डे भरू

मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज आमची वैशिष्ट्ये जलद व्यवहार तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न